Maharashtra Maza Marathi news.
जर शासनाने तीन महिन्यानंतर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचे नाव दिले नाही तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी पेक्षा मोठा लढा तिथे उभारला जाईल, असे वक्तव्य सत्तावीस गाव कृती समितीचे अध्यक्ष नंदराज सेठ मुंगाजी यांनी काढले. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज. आज आपण आलेलो आहोत जे डब्ल्यू आर गावनफाटा येथे. सत्तावीस गाव कृती समितीचे अध्यक्ष आहेत नंदराज शेठ मुंगाजी, त्यांच्याशी आपण दिलखुलास बात एक गोष्टी करणार आहोत. दादा नमस्ते.
हा नमस्कार.
तीन ऑक्टोबरला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाबाबत मुख्यमंत्र्यांची आज सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे बैठक झाली. त्या बैठकीमध्ये काय निर्णय झाला?
काल तीन ऑक्टोबर रोजी सर्व पक्षीय कृती समितीच्या माध्यमातून व सर्व आजी माजी खासदार, आमदार, सर्व प्रतिनिधी प्रतिनिधी होते आणि त्या मीटिंगमध्ये मंत्री महोदयांच्या म्हणण्यानुसार का स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं हे नाव शंभर टक्के लागणार आहे. हा ठराव आम्ही केंद्र शासनाकडे सुद्धा पाठवलेला आहे आणि एकच नाव असं आहे का स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचंच या राज्य शासनाने जो ठराव दिलाय तोच नाव या विमानतळाला लागणार आहे.
तीन महिन्यानंतर जर तुमच्या तोंडाला पानं पुसली आणि दिबा पाटील साहेबांचं नाव जर लागलं नाही तर तुमची पुढची भूमिका काय आहे?
शंभर टक्के मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे एकच नाव या विमानतळाला लागणार आहे, कारण या महाराष्ट्रामध्ये तीन ठराव केंद्र शासनाकडे पाठवलेले आहेत. एक तुकाराम महाराजांचं नाव येणार आहे, एक संभाजी महाराजांचं नाव येणार आहे आणि इथं या स्थानिक भूमिपुत्र म्हणून जे प्रकल्पग्रस्त स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचंच या विमानतळाला नाव अशी शंभर टक्के ते आम्हाला ग्वाही दिली आहे. जर तीन महिन्यामध्ये जर आमच्या विमानतळाला दिबांचं नाव दिलं नाही तर मग एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या लढ्यापेक्षा मोठा लढा उभावला उभावला जाईल.
दादा, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना न नोकरी मिळतील का?
खरोखरच इथे होणारा हा विमानतळ आहे, इथे ज्यांच्या जमिनी गेलेत, ज्यांची घरं गेलेत, अशा या प्रकल्पग्रस्तांना पहिला नोकरीसाठी प्राधान्य दिला जाईल. आणि आपल्या या परिसरातील जे जे सर्व उरण असो, पनवेल असो, आपल्या आया बहिणींचे नाते गोते सर्व यांना कामावर रुजू केले जातील. कारण यामध्ये सत्तावीस गाव कृती समिती आम्हाला स्व महेश बालदी साहेब नेहमी सांगतात प्रत्येक भाषणामध्ये का सत्तावीस गाव समितीच्या माध्यमातून तिथे भरती केली जाईल. या पद्धतीने आता आमची हो रचना चालू आहे ना. आजही दीडशे कामगार आम्ही आतमध्ये प्रकल्पग्रस्तांना कामावर लावलेले आहेत आणि हजारोच्या संख्येने ट्रेनिंग सुद्धा आम्ही घेतलेले आहे.
आताच आपण नंदराज शेठ मुंगाजी यांची प्रतिक्रिया आपण ऐकलेली आहे. मी नंदराज शेठ मुंगाजी यांच्यामार्फत सरकारचं लक्ष वेधू इच्छितो आणि सांगतो की या नवी मुंबईच्या मुंबईच्या ठाण्याच्या, रायगडच्या लोकांची एकच इच्छा आहे की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव लागलं पाहिजे. तर मी सरकारचं लक्ष वेधून सांगू इच्छितो की लवकरात लवकर अ, ही प्रक्रिया पूर्ण होऊन नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं, ही तुम्हाला मी विनंती करत आहे. कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.